आमच्या घरामध्ये टी व्ही आला तोही कायम बंद असायचा, कारण आता मोबाईल नावाचा म्हणजे तो थोडासाच मित्र असेल, माझ्या दृष्टीने तो शत्रूच आहे. की यशस्वी विद्यार्थ्यांच्या तुम्ही मुलाखती वाचा, त्याच्यामध्ये त्यांनी हमखास एक वाक्य कॉमन असतं की इतकी वर्ष मी सोशल मीडियापासून दूर राहिलो, मग तो दोन वर्ष असतील, तीन वर्ष असतील, कारण हे दुधारी शस्त्र आहे मुलांनो, हे कायम लक्षात ठेवा. आणि मी जे तुम्हाला सांगते तो तुमचा मित्र कमी आणि शत्रू जास्त आहे. तुम्ही बघता काय मोबाईलवर? या कार्यक्रमाच्या उद्घाटिका माननीय अश्विनीजी सोनवणे मॅडम, अप्पर जिल्हाधिकारी अंबाजोगाई, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अजयजी मुंढे सर, माजी गटनेते जिल्हा परिषद बीड, आत्ताच ज्यांच्या खुमासदार भाषणाने आपण सगळे अक्षरशः हसून हसून अगदी लोटपोट झालो असे प्राध्यापक महेश पाटील सर, संचालक अभियांत्रिकी महाविद्यालय सल्लागार समिती महाराष्ट्र राज्य, आदरणीय शिक्षणाधिकारी प्राथमिक फुलारीजी, माननीय अरविंदजी लाटकर, उपविभागीय अधिकारी परळी वैजनाथ, डॉक्टर संतोष मुंडे सर, उपाध्यक्ष दिव्यांग कल्याण महामंडळ महाराष्ट्र राज्य, माननीय व्यंकटेशजी मुंडे, तहसीलदार परळी वैजनाथ, तसंच इथे उपस्थित माननीय त्र्यंबकजी कांबळे सर आणि उपस्थित मान्यवर, त्याचबरोबर इथले सर्व जमलेले यशवंत गुणवंत माझे विद्यार्थी आणि त्यांना घडवणारे पालक, तसेच त्यांचे सर्व शिक्षक. सर्वप्रथम कार्यक्रमाला यायला मला खूप उशीर झाला, त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांची मनापासून क्षमा प्रार्थी आहे. एक साधारणतः इथल्या रस्त्यांचा अंदाज नसल्यामुळे थोडंसं लांबच्या लांबच्या वाटेने मी आले आणि त्यामुळे थोडासा उशीर झाला, त्याबद्दल खरंच क्षमस्व. खरं तर आत्ता महेश पाटील सरांचं भाषण मला खरं तर अर्धच ऐकायला मिळालं आणि मी बऱ्याचशा त्यांनी हसता हसता जे काही आपल्याला कोपरखळ्या मारलेल्या आहेत, पालक म्हणून असतील, शिक्षक म्हणून असेल, अधिकारी म्हणून असेल, तर त्या मला अर्ध्याच फक्त मिळाल्या, अर्ध्या काही ऐकायला मिळाल्या नाही. पण सरांनी आत्ताच्या शैक्षणिक व्यवस्थेवर जे मार्मिक भाष्य केलं आहे ते सगळ्याच आपण खरंच सगळ्यांनी त्याच्यावर विचार करण्यासारखीच सध्या खरंच परिस्थिती आहे. पालक म्हणून किंवा तुम्ही शिक्षक म्हणून, संस्थाचालक म्हणून, परिस्थिती आता एवढी वेगाने बदलते की त्या वेगाशी जुळवून घेताना आपल्या सगळ्यांची दमछाक होतीये. पालक म्हणून तुमची होतीये, अधिकारी म्हणून आमची होतीये आणि तितकीच विद्यार्थ्यांची सुद्धा होतीये. जितक्या वाटा त्यांना, जितक्या संधी त्यांना खुल्या झालेल्या आहेत, तितकेच अनेक प्रश्नसुद्धा आपल्यासमोर आता आवासून उभे आहेत. आताच मी इथं आले आणि जेव्हा प्रेक्षागृहावर मी नजर टाकली तेव्हा मला मिक्स मॉब दिसला. साधारणतः मला अशी माझी अशी कल्पना होती की सगळे विद्यार्थी आहेत, बक्षीस मिळालेले, जसं आपण गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार आपल्याकडे होतात तसे विद्यार्थ्यांशी हितगुज साधायचं या अनुषंगाने माझी कल्पना होती की आपल्याला आता विद्यार्थ्यांशी बोलायचं. पण ही खूप चांगली गोष्ट आहे की विद्यार्थ्यांचे पालकसुद्धा इथे उपस्थित आहेत, त्यांच्याशी सुद्धा काही गोष्टी बोलणं, जसं बऱ्याचशा गोष्टी आत्ता महेश पाटील सरांनी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, अगदी हसत हसत हसवत हसवत सांगितलेलं आहे. तर आता हा जो सेवा संकल्प सप्ताह जो इथे साजरा झाला आहे त्या निमित्ताने विद्यार्थ्यांच्या कलागुणांना एक व्यासपीठ मिळालं. या सेवा संकल्प सप्ताहाची संकल्पना ज्यांच्या ज्यांच्या माध्यमातून आकाराला आली, साकार झाली, त्या सगळ्यांचं मी सर्वप्रथम आधी अभिनंदन करते की जेणेकरून मुलांच्या कलागुणांना ह्याच्यातून वाव मिळालेला आहे. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एक जुना म्हणजे म जुनं एक शेर होता की खेलोगे कूदोगे तो बनोगे खराब और पढ़ोगे लिखोगे तो बनोगे नवाब. आता परिस्थिती खरंच तशी राहिलेली नाही आहे. तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, तुम्हाला जर तुमच्या मनामध्ये जिद्द असेल आणि तुमचं ध्येय पक्कं असेल तर कुठलीच गोष्ट तुम्हाला अडवू शकत नाहीत ना तुमची परिस्थिती तुम्हाला अडवू शकते. तुम्ही खेड्यात जन्माला आलायत का शहरात जन्माला आलायत की निम शहरात जन्माला आलायत, या तुम्ही मुलगी आहात की मुलगा आहात, कोणत्या गावात राहतात, तुमचं सामाजिक पार्श्वभूमी काय आहे, आर्थिक पार्श्वभूमी काय आहे, या कुठल्याही गोष्टी तुम्हाला अडवू शकत नाहीत. हे सगळं आम्ही आमच्या अनुभवांवरनं सांगतोय. मी सुद्धा अगदी काही तोंडात चमचा घेऊन जन्माला आली आहे किंवा एवढ्या मोठ्या घरात जन्माला आली आहे, सगळ्या गोष्टी सहजतेने उपलब्ध झाल्या अशी काही परिस्थिती नव्हती. एक साधारणतः मध्यमवर्गीय घरातूनच मी सुद्धा या पदापर्यंत पोहोचलेली आहे. फक्त फरक एवढाच होता की जी पण काय परिस्थिती असेल आमचं ध्येय पक्कं होतं. मला पहिल्यापासूनच अधिकारी वर्ग किंवा एक अधिकारी वर्गाचं आकर्षण होतं. जेव्हा मी शाळेमध्ये होते तेव्हा शाळेचं इन्स्पेक्शन करायला तेव्हा शिक्षण अधिकारी यायचे. अगदी केंद्रप्रमुख आले किंवा विस्तार अधिकारी आले तरीसुद्धा आम्हाला वाटायचं की बापरे किती मोठा माणूस शाळेमध्ये आलेला आहे. आणि एक एक त्या माणसांना मिळणारा मान सन्मान ह्या सगळ्या गोष्टीचं आकर्षण मला पहिल्यापासून होतं. त्याच्यामुळे पहिल्यापासूनच ठरवलेलं होतं की आपल्याला अधिकारीच व्हायचं आहे आणि आपल्याला स्पर्धा परीक्षांकडेच वळायचं आहे. आणि माझा हा माझ्या या निश्चयाला माझ्या आईवडिलांनी सुद्धा बळ दिलं. मी त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानते. इथे पालकवर्ग उपस्थित आहे. आत्ताच सरांनी सांगितलं, सरांचा उल्लेख वारंवार यासाठी येतोय की मी फक्त सरांचंच भाषण ऐकलं, बाकी कोणाचे भाषणं किंवा मनोगत ऐकण्याची संधी मला मिळाली नाही. परंतु त्यांनी जसं सांगितलं की मुलांची कपॅसिटी ओळखा, त्याला काय पाहिजे त्याला काय येतं हे बघा, गुण बघू नका, गुणवत्ता बघा. ही गोष्ट शतशः खरी आहे.
कारण आपल्याला सगळ्यांनाच वाटत असतं की आपलं मूल डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, किंवा एक टिपिकल मुलांनाही विचारलं तर ते एवढे दोनच क्षेत्र सांगतात. फारच झालं तर आजकाल कुणीतरी म्हणतं की मला ऑफिसर व्हायचं किंवा कलेक्टर व्हायचं असं बोलतात. पण जनरली आपल्याकडे ही दोनच क्षेत्र मुलांना पूर्वी माहिती असायची, पण आता तशी परिस्थिती नाही. म्हणजे व्हॉट्सअपवर एक पोस्ट फिरत असलेली तुमची तुम्ही सगळ्यांनी कदाचित वाचली असेल की एका अधिकाऱ्यापेक्षा सुद्धा पाणीपुरी विकणारा, समोसे विकणारा माणूस हा दिवसाला जास्त कमाई करतो. तेव्हा कुठलाही व्यवसाय किंवा आपल्या मुलाची मुलीची कुठलीही आवड निवड ही व्यवसायात रूपांतरित होऊ शकते, ती नोकरीत रूपांतरित होऊ शकते. जगभरात सर, माझ्या माहितीप्रमाणे पाटील सर, मला माहिती आहे त्याप्रमाणे जगभरात मोजले तर जवळपास सहा हजार प्रकारचे व्यवसाय आहेत असं मी वाचलेलं आहे. तर तुम्ही विचार करा की सहा हजार ऑप्शन्स आपल्या मुलांना उपलब्ध आहेत आणि स्वतःच्या सृजनशीलतेने त्यांनी त्याच्यामध्ये आणखी भर घातली तर त्याला अगदी आपण सोने पे सुहागाच म्हणू शकतो. त्यामुळे आपल्या कुठलंही मूल जे आहे तर ते एक निसर्गाचं एक विशिष्ट क्रिएशन असतं आणि कुठलंच मूल कुठल्याही गुणाशिवाय जन्माला येत नाही. काही ना काही त्याच्याकडे असतंच, कुठला ना कुठला गुण त्याच्याकडे असतोच. आणि मुलाच्या सगळ्यात जवळ तीनच व्यक्ती असतात, एक तर त्याचे आई वडील आणि त्याचे गुरुजन. त्याच्यामुळे त्यांच्यावर ही जबाबदारी आहे की त्यांनी त्या मुलामधली किंवा त्या विद्यार्थ्यामधली क्षमता ओळखावी आणि त्या दृष्टीने त्याला पैलू पाडावेत. सगळ्याच मी आता सरांनी बोर्डाच्या बोर्डावर बरेच ताशेरे ओढले आणि आता सांगायला आनंद वाटावा का काय वाटावं मला समजत नाहीये, कारण मी छत्रपती संभाजीनगर बोर्डाची सेक्रेटरी सुद्धा आहे. त्याच्यामुळे आत्ता त्यांनी जो की इथे तीर्थक्षेत्र निर्माण झाली आहेत किंवा बोर्ड ज्या पद्धतीने परीक्षा घेत आहे, ज्या पद्धतीने मार्कांची खैरात वाटली जाती आहे, तर आता त्या सगळ्या गोष्टी मी पर्सनली घेतलेल्या आहेत. कुणी घेऊ नका म्हटलं तरी त्या घेणं मला भाग आहे, कारण की या पाच जिल्ह्यांचा कारभार पण मी आपल्या ह्या पदासह तो सुद्धा हाकण्याचं काम मी जे आहे तर ते करते आहे. आणि ही खरंच वस्तुस्थिती आहे की मार्कांची ही सूज आहे. आपण म्हणजे आम्हाला बोर्डाला अशी परिस्थिती येते की कधी कधी जे सरांनी सांगितलं की खेळाडू म्हणून त्यांना मार्क्स असतात, बेस्ट ऑफ फाईव्ह आहे, कधी कधी शंभर टक्क्यांपेक्षा पुढे मुलांचा स्कोअर जातो, तर अशा वेळेस त्यांचे मार्क आम्हाला कमी करून शंभर टक्क्यांवर आणावे लागतात, अशी परिस्थिती आहे. बरं, जेव्हा शंभर टक्के मार्क मिळवणाऱ्या ह्या मुलांचे जर पुढे तुम्ही करिअर ग्राफ जर पाहिले तर यातली अर्धीसुद्धा मुलं जी आहेत त्यांनी आयुष्यात पुढे फार आउटस्टँडिंग केलंय अशी परिस्थिती नाही आहे, असं सुद्धा सर्वे सांगतो. त्यामुळे आपलं मूल जर मार्कांच्या दृष्टीने ॲव्हरेज म्हणते मी, मार्कांच्या दृष्टीने ॲव्हरेज असेल तरीसुद्धा आई वडिलांनी ह्या गोष्टीचा फार बाऊ करू नये.
वर्तमानपत्रातल्या ज्या एक दोन बातम्या मी वाचल्या त्या वाचून अतिशय वाईट वाटलं की अगदी सुशिक्षित घरातले पालक आणि केवळ मुलीला मार्क्स कमी पडलेले आहेत म्हणून तिची हत्या करणारा बापसुद्धा आपल्याकडे आहे. तर ही ही अतिशय म्हणजे आपण फक्त शिकलोय पण आपण म्हणजे फक्त अक्षरं शिकलेलो आहोत, आपण मनं वाचायला शिकलेलो नाही आहेत आपल्या मुलांची, आणि ती वाचणं फार गरजेचं आहे. पालकांच्या दबावातून म्हणा, समाजाच्या दबावातून म्हणा, पिअर प्रेशरमधून म्हणा, आजकाल मुलामुलींची आत्महत्या करण्याची प्रवृत्ती वाढलेली आपल्याला दिसून येते. अगदी कोवळ्या वयातली सातवी आठवीतल्या मुलांनी आत्महत्या करावी की ज्या वयात आत्महत्या या शब्दाचा अर्थसुद्धा आपल्याला कळत नव्हता, त्या वयामध्ये मुलं आत्महत्या करतायत. तर हे हे कशाचं लक्षण आहे? हे निरोगी समाजाचं लक्षण नक्कीच नाही आहे. म्हणून मी पालकांना सांगते, तुमचं मूल ज्याही बुद्धिमत्तेचं असेल, नसेल आवडत त्याला गणित, दुसरं काही आवडत असेल, चित्रकला आवडत असेल, त्याला क्राफ्टिंग करायला आवडत असेल, काहीही करायला त्याला आवडू शकतं, त्याच्यातून तो त्याचं आयुष्य घडवू शकतो. हे पालकांनी लक्षात ठेवावं. एक छो अगदी छोटीशी गोष्ट मला या प्रसंगी आठवते, मला माहिती आहे खूप वेळ झाला आहे, पण साधारणतः मला जे काय म्हणायचं आहे तो मतितार्थ त्या गोष्टीतून तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. एक अत्यंत विद्वान पंडित असतात आणि आपलं खूप मोठं धर्मग्रंथाचं किंवा त्यांच्याकडे असणाऱ्या पुस्तकांचं गाठोडं घेऊन ते एका नदीकिनारी बसलेले असतात. त्यांना पैल तीराच्या गावाला जायचं असतं. तर ते एका नावेमध्ये बसतात आणि गुरुजींना आपल्या ज्ञानाचा फार अभिमान असतो त्या पंडितांना. तर ते त्या नावाड्याला विचारतात की काय रे, काय शिक्षण झालं तुझं? तर तो म्हणतो, नाही पंडितजी, माझं तर काही शिक्षण झालं नाही, सगळा जन्म माझा नाव हाकण्यातच गेला. तर त्याच्यावर ते पंडितजी म्हणतात की अरे अरे, तुझा तर अर्धा जन्म वाया गेला. थोड्या वेळाने जी काही नाव आहे ती पुढे जाते आणि कुठल्या तरी कारणाने नादे त्या नावेला छिद्र पडतं आणि भरभर नदीतलं पाणी त्या नावेमध्ये भरायला लागतं आणि अशी परिस्थिती येते की नाव आता बुडणार आहे. तर तेव्हा नावाडी त्या पंडितजींना प्रश्न विचारतो की गुरुजी, तुम्हाला पोहता येतं ना, आता नाव बुडायच्या तयारीत आहे बरं का. तर पंडितजी म्हणतात की नाही भाऊ, मला तर काय पोहता येत नाही. त्याच्यावर ना नावाडी म्हणतो की मी शिकलो नाही तर माझा अर्धा जन्म वाया गेला तुम्ही म्हणालात, पण आता तुम्हाला पोहता येत नाही, तुमचा तर सगळाच जन्म वाया गेला, आता काय करायचं? तर गोष्टीचा मतितार्थ असं म्हणजे तुम्ही शिकू नये असा नाही आहे, तर गोष्टीचा मतितार्थ हा आहे की कुठलीच गोष्ट वाया जात नाही. फक्त पुस्तकी अभ्यास हेच सगळं काही नाही आहे. आजकाल तुम्ही जर मोठ्या तुम्ही अधिकारी म्हणून इंटरव्ह्यूला जा, मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये तुम्ही इंटरव्ह्यूला जा, तेव्हा तुमचे लाईफ स्किल्ससुद्धा पाहिले जातात, तुमचे सॉफ्ट स्किल्स पाहिले जातात. हे सॉफ्ट स्किल्स म्हणजे काय असतात?
तर तुम्ही वागता कसं, बोलता कसं, तुम्ही तुमचं मत कसं मांडता, ज्या विषयासाठी तुम्ही इंटरव्ह्यूसाठी आलेला आहात त्याच्यामध्ये तुमच्या तुमच्यासमोर अचानक एखादी परिस्थिती उद्भवली तर तुम्ही काय करणार, म्हणजेच तुमची निर्णय क्षमता तपासली जाते. आजूबाजूच्या जगाचं तुम्हाला किती ज्ञान आहे हे तपासलं जातं. म्हणजेच काय, तुमची मतं तुम्हाला मांडता येतात का हे बघितलं जातं. इनफॅक्ट तुम्हाला मत आहे का हे सुद्धा तिथे बघितलं जातं. आणि हा सगळा एका समृद्ध व्यक्तिमत्वाचा भाग असतो. आणि व्यक्तिमत्व हे एका रात्रीत तयार होत नाही किंवा व्यक्तिमत्व विकासाचे क्लासेस लावून ते तयार होत नाही. अगदी लहानपणापासून जाणीवपूर्वक अनेक गोष्टींमधून आई वडिलांना ते विकसित करावे लागतात. त्याचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे अवांतर वाचन. मी कायम जिथे कुठे मला संवाद साधण्याची संधी मिळते मुलांशी आणि पालकांशी, तेव्हा मी या गोष्टींवर वारंवार जोर देते की मुलांचं अवं अवांतर वाचन हे जवळपास बंद झालंय. आणि आज आम्ही जे इथे उभे आहोत अधिकारी म्हणून, किमान मी तरी, हा या गोष्टीमध्ये अवांतर वाचनाचा वाटा हा ऐंशी टक्के आहे हे मी तुम्हाला सांगते. कारण अगदी लहानपणापासून आमच्या आईवडिलांनी अवांतर वाचनाची आवड आमच्यामध्ये रुजवलेली होती. म्हणजे तेव्हाची आमची त्या त्या वयाला जी काही सूट होणारी पुस्तकं होती ती आम्ही ती त्यांनी आम्हाला आणून दिली. आमच्या घरामध्ये टी व्ही मला आठवतं, मी काहीतरी फर्स्ट इयर सेकंड म्हणजे टी व्ही इंट्रोड्यूस झाला देशात, मला आठवतंय तो पहिलीत असताना, म्हणजे तेव्हा मी पहिलीत होते. आणि साधारण आम्ही ग्रॅज्युएशनला गेल्यानंतर आमच्या घरामध्ये टी व्ही आला, तोही कायम बंद असायचा. कारण आम्ही चौघही जण, माझे आई वडील मी, माझा भाऊ, आम्ही चौघं जण चार कोपऱ्यात चार पुस्तकं घेऊन बसलेलो असायचो. त्या टी व्हीकडे कोणी बघायचं सुद्धा नाही. त्याचं कारण की तोपर्यंत वाचनाचं महत्त्व, त्याचं आयुष्यातलं मोलाचं स्थान हे आमच्या मनामध्ये इतकं पक्कं रुजलं होतं की आम्हाला त्याचं आकर्षणच वाटायचं नाही. आणि तेव्हा डिस्ट्रॅक्शनसुद्धा कमी होते. आता मोबाईल नावाचा म्हणजे तो थोडासाच मित्र असेल, माझ्या दृष्टीने तो शत्रूच आहे. आणि जेव्हाही तुम्ही यशस्वी मुलांच्या मुलाखती तुम्ही वाचा, मी मुलांसाठी हे सांगतीये की यशस्वी विद्यार्थ्यांच्या तुम्ही मुलाखती वाचा, त्याच्यामध्ये त्यांनी हमखास एक वाक्य कॉमन असतं की इतकी वर्ष मी सोशल मीडियापासून दूर राहिलो. मग तो दोन वर्ष असतील, तीन वर्ष असतील, कारण हे दुधारी शस्त्र आहे मुलांनो, हे कायम लक्षात ठेवा. आणि मी जे तुम्हाला सांगते तो तुमचा मित्र कमी आणि शत्रू जास्त आहे. तुम्ही बघता काय मोबाईलवर? मला सांगा की म्हणजे सगळेजण जेव्हा त्याच्या की मोबाईलमध्ये खूप ज्ञान मिळतं, हे मिळतं, ते मिळतं, मान्य आहे, पण खरंच तुम्ही ते मिळवता का? किंवा किती टक्के तुमच्यातले विद्यार्थी आहेत की फक्त ज्ञान मिळवण्यासाठी तुम्ही मोबाईलचा वापर करता? म्हणजे तुम्ही उत्तर नाही दिलं तरी त्याचं उत्तर मला माहिती आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, तुम्हाला आयुष्य घडवायचं तर या मोहापासून तुम्हाला दूर राहावं लागेल. दुसरी गोष्ट मी सांगू इच्छिते की आत्तापासून ज्या मुलांना पुढे आयुष्यात काहीतरी बनायचंय, रोज किमान दोन न्यूजपेपर वाचायचे म्हणजे वाचायचेच आहेत.
तुम्हाला अख्खा अथ ते इति पेपर नाही वाचता आला तरी तुम्हाला पेपरमधलं संपादकीय पान असतं, एडिटोरियल पेज असतं की ज्याच्यामध्ये अग्रलेख असतात, वेगळ्या वेगळ्या विषयांची माहिती असते, लेटेस्ट जे काय घडलेलं असतं त्याची माहिती असते. तर हे सगळं तुम्ही वाचलंच पाहिजे, तर तुमचं एखाद्या गोष्टीविषयीचं ज्ञान वाढेल. एका नाण्याला दोन बाजू असतात, चार बाजू असतात, सहा असू शकतात. हे सगळं तुम्हाला वेगळ्या वेगळ्या प्रकारचे वेगळ्या वेगळ्या प्रकाशनांचे पेपर वाचल्यानंतर तुमचा व्ह्यू जो आहे एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा तो पक्का होणार आहे. आणि जगभराचं ज्ञान वाचण्यासाठी तुम्हाला मोबाईलची गरज नाही आहे, तुम्हाला दुसऱ्या कुठल्या माध्यमाची गरज नाही, न्यूज पेपर पुरेसा आहे. तुम्ही विचारसुद्धा करू शकणार नाही इतकं ज्ञान तुम्हाला वर्तमानपत्रातून वाचतं, वर्तमानपत्रातून मिळत असतं. तुम्ही विश्वास ठेवणार नाही, पण आता अशी परिस्थिती असते की अनेकदा आम्हाला अधिकाऱ्यांना काम करता करता घरी रात्री जायला दहासुद्धा वाजतात, सकाळी पेपरचं तोंडसुद्धा बघायला मिळत नाही, पण पेपर वाचल्याशिवाय मी आजही झोपत नाही. ते एडिटोरियल पेज मी वाचते म्हणजे वाचते. त्यामुळेच आज तुमच्यासमोर उभं राहून हे मी अधिकारवाणीने सांगू शकते की याकडे पा मुलांनी जितकं लक्ष द्यायचं आहे तितकंच पालकांनी लक्ष द्यायचं आहे की आपलं मूल अवांतर वाचन करेल म्हणजे करेल, त्याच्याशिवाय त्याचे हट्ट बाकीचे पूर्णच करू नका. आज तू हे वाचलंच पाहिजे. आणि हे मूल कधी ऐकेल? जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा, किंवा शिक्षक जेव्हा वाचेल तेव्हा मुलं वाचतील, पालक जेव्हा वाचतील तेव्हा मुलं वाचतील. तुम्ही चोवीस तास हातात मोबाईल घेऊन बसणार किंवा तुम्हाला थोडासा वेळ मिळाला तुम्ही वाचणार नाही, तुम्ही लगेच मोबाईल घेऊन बसणार. काय अडतं हो त्या मोबाईल वाचून मला तुम्ही सांगा? काही अडत नाही आपलं. एवढी वर्ष, दहा वर्षापूर्वी आपल्याकडे म्हणजे माझ्याकडे सुद्धा मोबाईल नव्हता. काय अडलं? काही अडलं नाही माझं. अगदी गरज असेल तेव्हा जरूर वापरा, पण ज्या गोष्टी आपल्याला मुलांमध्ये रुजवायच्या तर त्या आधी आपल्यामध्ये रुजल्या पाहिजेत. आपण जुनी माणसांकडून जुन्या माणसांकडनं नेहमी ऐकतो की आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार. तुम्ही जे काही मुलं हे अनुकरणातनं शिकत असतात हे वाक्य पुस्तकात वाचायचं नाहीये, ही गोष्ट सत्य आहे. मी माझ्या आईवडिलांना कायम पुस्तकं वाचताना पाहिलं. माझ्या आईचं वय आता बहात्तर वर्षांचं आहे, आजही आमच्या घरी लायब्ररी लावलेली आहे तिच्यासाठी, ती आजही वाचते. माझं म्हणणं आहे की आपली मुलं ही आपलं अनुकरण करत असतात, त्यामुळे चांगल्या गोष्टी मुलांना द्या, त्या आयुष्यभर त्यांच्या उपयोगी पडणार आहेत. मला वाटतं की हे एवढे उपदेशाचे डोस पुरे झाले. खरं तर हे उपदेश नाही आहेत, आम्ही ज्या पद्धतीने घडलो त्या पद्धतीने ती फक्त प्रामाणिकपणे तुमच्यासमोर मांडलेली आहे. आयुष्यात तुम्हाला तुम्ही एक चांगले नागरिक बनावेत, एक सशक्त व्यक्तिमत्व बनावं म्हणून हे सगळं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. गोष्टी खूप छोट्या आहेत परंतु खूप महत्त्वाच्या आहे आणि एकदा अनुकरण करून बघा. आणि दुसरी एक गोष्ट बोलता बोलता माझी राहून गेली की अभ्यास करताना कृपया तो लिहून करा.
वाचून लक्षात राहत नाही. तुम्ही जेव्हा मुद्दे किंवा नोट्स काढणं हा प्रकार हल्ली बंद झालेला आहे, तर कृपया तो सुरू करा. आयत्या नोट्सच्या नादी लागू नका. जो पण तुमचा करिक्युलम आहे, एकदा ओरिजिनल पुस्तक वाचा आणि त्याच्या नोट्स स्वतःच्या हाताने लिहून काढा. लिहिलेलं हे चिरकाळ स्मरणात राहतं, एवढं लक्षात तुम्ही ठेवायचं आहे. या माझ्या टिप्स आहेत तुमच्या पुढच्या उज्ज्वल भविष्यासाठी असं समजा. यातलं काय तुम्हाला आवडलं ते घ्या, त्याचा प्रयोग करून पहा. खरंच तुम्हाला त्याचा उपयोग झाला तर आयुष्यभर आचरणात ठेवा आणि जे नकोसं वाटलं असेल, तुमच्या तुमच्या कसोटीला उतरलं नसेल ते सोडून द्या. पण पुढच्या आयुष्यासाठी मी ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या किमान लक्षात ठेवा, एवढीच मी तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करते आणि तुमच्या पुढच्या उज्ज्वल आयुष्यासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.